नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये आपण मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवरती चर्चा करतो. स्वतःला पुढे नेण्यासाठी नकारात्मक परिस्थिती आणि माणसं या सगळ्यांवरती मात करून आनंदी राहण्यासाठी आपल्याला काय करता येईल ह्याचा विचार आपण करत असतो. जर या विषयांमध्ये तुम्हाला आवड असेल, रुची असेल किंवा मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काही शॉर्ट्स आहेत ज्या शॉर्ट्समधनं अगदी कमीत कमी वेळामध्ये एक चांगला विचार मांडण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचाही तुम्हाला उपयोग होऊ शकतो. तर आजचा जो विषय आहे तो Give Up टेंडन्सी आहे, म्हणजेच सोडून देण्याची वृत्ती. एखादी गोष्ट तुम्हाला मनापासून हवी असते, मग ते नातं असेल, एखादं काम असेल किंवा एखादं तुमचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही खूप धडपडताय, खूप प्रयत्न करताय, पण एक वेळ अशी येते आयुष्यामध्ये की तुम्हाला असं वाटतं की आता हे सगळं सोडून दिलं पाहिजे, कारण ह्या सगळ्याचे मला रिझल्ट्स मिळत नाही, याचा काही उपयोग होत नाही आहे, त्याच्यामुळे आता हे सगळं मला बंद केलं पाहिजे. तर ही जी Give Up टेंडन्सी आहे, आपल्याला ह्याच्यावरती काम करायचं आहे. वेळच्या वेळीच जेव्हा असं वाटतं तेव्हा थोडा पॉज घ्या, थोडा ब्रेक घ्या आणि काही प्रश्न स्वतःला विचारा की हे जे काम मी ठरवलेलं होतं, जो माझा रस्ता मी निवडलेला होता, ते मी का निवडला होता, मला त्याच्यातनं काय हवं आहे, जर ज्या गोष्टी हव्या असतील तर त्याच्यासाठी मला किती थांबणं अपेक्षित आहे. आत्तापर्यंत मी थांबलो किंवा थांबले पण मला अपेक्षित रिझल्ट मिळाला नाही, पण कदाचित याच्यानंतर थोडा काही वेळ गेल्यानंतर अपेक्षित रिझल्ट किंवा अपेक्षित गोष्ट घडण्याची शक्यता असू शकते. मग ती शक्यता मला घ्यायची आहे किंवा नाही घ्यायची आहे. दुसरी अशी गोष्ट महत्त्वाची की Give Up करण्यासाठीची कारणं काय आहेत. मुळात आळस, कंटाळा, इम्पेशन्स, न थांबण्याची वृत्ती एवढंच आहे का अजून काहीतरी असं खूप महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे मी Give Up करतो आहे. तर Give Up करण्याच्या आधी मुळात स्वतःला आधी आपण रिफ्रेश केलं पाहिजे. पुन्हा आपल्याला आपलं जे गोल आहे, आपलं जे ध्येय आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित करण्यासाठी स्वतःला पुन्हा प्रेरित केलं पाहिजे. आणि प्रेरित करण्यासाठी तुम्ही स्वतःला मुळात शांत वेळ द्या. आपल्याला पेशन्स, धीर जो आहे तो खूप जास्त महत्त्वाचा आहे, विशेषतः अशा गोष्टींसाठी ज्या गोष्टी चांगल्या आपल्या आयुष्यामध्ये चांगले बदल घडवून आणणार आहेत आणि जे आपल्या आयुष्याला चांगलं वळण देणार आहेत, त्या गोष्टींसाठी आपल्याला धीर ठेवणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्ट इमिजिएट रिझल्ट देत नसते आणि ज्या गोष्टी इमिजिएट रिझल्ट देतात ते रिझल्ट तात्पुरते असतात, ते दीर्घकाळ टिकणारे नसतात. आपल्याला जर दीर्घकाळ टिकणारे रिझल्ट्स हवे असतील तर आपल्याला तेवढा वेट करावा लागतो, तेवढं थांबावं लागतं आणि ते थांबणं हे चांगल्या गोष्टीसाठी असतं. त्यामुळे हे पेशन्स आपल्याला डेव्हलप करायचे आहेत. आपल्याला रिझल्ट ओरिएंटेड न होता आपल्याला वर्क ओरिएंटेड व्हायचं आहे, आपल्याला कामातून आनंद घ्यायचा आहे. रिझल्टच्या मागे आपण धावायला लागलो तर कदाचित हे काम सोडून देऊही आपण, पण दुसरं काम घेतल्यानंतर परत तीच अवस्था होणार आहे की मला रिझल्ट हवा आहे. त्याच्यामुळे आपल्याला कामातून आनंद घेण्याची प्रवृत्ती जर आपण शोधायला लागलो आणि आपल्यामधले पेशन्स आपण डेव्हलप केले, धीर जो आहे आपला तो वाढवला, तर आपल्याला वेळीच स्वतःला सावरता येईल आणि आपलं काम थांबवण्यापासून वाचवता येईल आणि काम आपल्याला पुढे तसंच कंटिन्यू करता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.